नमस्कार मित्रांनो, अजिबात व्हिडिओ पुढे स्क्रोल करू नका, कारण आजचा हा विषय जो आहे ना तो फार महत्त्वाचा आहे आणि मला नक्की माहिती आहे की तुम्हाला हा उपाय नक्की उपयोगाचा पडणार आहे. मी वेळ घालवत नाहीये, तुम्हाला लवकरात लवकर मी उपाय सांगणार आहे, कारण मला माहिती आहे प्रत्येक मनुष्याच्या आयुष्यामध्ये ना काही ना काही अडचणी असतात, काही ना काही स्ट्रेस असतो आणि तो घालवण्यासाठीच आज मी तुम्हाला काही विशेष उपाय सांगणार आहे. चला तर वेळ न घालवता उपायांकडे वळूया. तुम्हाला माहिती आहे, आपण जेव्हा रात्री झोपतो तर झोपताना असे काही घटक आपण उशीखाली ठेवू शकतो ज्याने तुमचं नशीब नक्कीच बदलू शकतं. आणि ते घटक म्हणजे पहिला घटक मी इथे तुम्हाला सांगते तो म्हणजे आहे काळी मिरी. काळी मिरी ही जर तुम्ही एक सात, अकरा किंवा असे एकावन्न, एकवीस अशा स्वरूपात जर तुम्ही घेऊन आपल्या उशीखाली ठेवता तर तुम्हाला नक्की जाणवेल का आपल्या दररोजच्या आयुष्यामध्ये काही ना काही चांगले बदल घडायला सुरुवात झाली आहे. आणि त्याचबरोबर तुमच्या आयुष्यातली नकारात्मक एनर्जी निघून जायला सुरुवात झालेली आहे. तर नक्की ठेवायला विसरू नका. काळी मिरी ही तुम्हाला वाटेल त्या म्हणजे सात, एकवीस, अकरा अशा स्वरूपामध्ये तुम्ही ठेवायची आहे आणि बघा तुमचे दिवस कसे पालटायला सुरुवात होतात. दुसरा उपाय ऐकूया मित्रांनो. दुसरं असे कुठला घटक आहे की ज्याच्यामुळे तुमचं नशीब उजळायला नक्कीच मदत होईल? तर दुसरा उपाय, दुसरा घटक आहे हळकुंड. या सगळ्यांनाच माहिती आहे किराणा मालाच्या स्वरूपामध्ये तुम्हाला हळकुंड हे नक्कीच मिळू शकतं. तर हळकुंडाच्या दोन गाठी ह्या तुम्हाला आपल्या उशीखाली ठेवायच्या आहेत. ह्याचा उपाय माहिती आहे का काय होतो की पती पत्नीच्या नात्यामधलं प्रेम तर वाढायला सुरुवात होतेच आणि ते प्रेम टिकून सुद्धा राहतं. येस, आजकालच्या युगामध्ये नात्यामध्ये ना अनेकदा मतभेद वाढलेले दिसतात, पण नात्यामध्ये प्रेम टिकवून ठेवायचं असेल ना तर हा हळकुंडाचा उपाय नक्की करा. हे हळकुंड तुम्हाला तीन दिवस, पाच दिवस, सात दिवस अशा स्वरूपात ठेवायचं आहे आणि नंतर तुम्ही ते जलविसर्जित करू शकता. पण ज्यांना आपल्या नात्यामध्ये छान सुधारणा घडवून आणायचं आहे, प्रेम टिकवायचंय, त्यांनी हळकुंडाचा उपाय नक्कीच करा. तिसरा उपाय ऐकूया मित्रांनो. तिसरा उपाय आहे ते म्हणजे लवंग. लवंग ह्या तुम्हाला पाच, सात, अकरा अशा स्वरूपामध्ये आपल्या उशीखाली ठेवू शकता. होतंय काय माहितीये का मित्रांनो, लवंग ही तुम्हाला वाईट नजरबाधा, दृष्ट नजरबाधा किंवा करणीबाधा ह्यांच्यापासून संरक्षण करायला नक्कीच मदत करते. आणि ह्याचा महत्त्वाचा उपाय म्हणजे लवंग ही तुम्हाला भीतीदायक स्वप्न, निद्रानाश ह्यांच्यापासून सुद्धा संरक्षण करते. तर अजिबात करायला विसरू नका हा लवंगाचा उपाय. चौथा उपाय ऐकूया मित्रांनो. चौथा उपाय आहे हिरवी वेलची, म्हणजे ज्याला काही जण हिरवी वेलदोडा असं सुद्धा म्हणतात. हिरवी वेलची ही सुद्धा पाच, सात, अकरा या स्वरूपामध्ये जर तुम्ही उशीखाली ठेवत आहात तर ज्यांना आर्थिक सोर्सेस, आर्थिक अडचणी जाणवत आहेत ना, तर त्यांनी हा उपाय नक्की करायचा मित्रांनो, कारण ह्याच्यामुळे आहे ना तुमचे धनप्राप्तीचे मार्ग खुलून येतात. तुम्हाला पैसा चार ठिकाणावरनं मिळायला सुरुवात होईल. तर विश्वास ठेवून जी व्यक्ती करेल ना त्याला फळ नक्कीच मिळेल. तर ज्यांना पैशाचे मार्ग सुखकर सोयीस्कर हवे आहेत आपल्या आयुष्यात ना, तर त्यांनी नक्की आपल्या उशीखाली हिरवी वेलची किंवा हिरवा वेलदोडा ज्याला म्हणतात ते ठेवायला नक्की सुरुवात करा. चला तर वळूया आता पाचव्या उपायाकडे. पाचवा उपाय आहे दालचिनी. सगळ्यांनाच माहिती आहे दालचिनीची कांडी अगदी सहज आपल्याला मिळून जाते. दालचिनीची कांडी हे दोन अशा जर तुम्ही आपल्या उशीखाली ठेवत आहात तर ह्याने सुद्धा नात्यामध्ये छान सुधारणा होतेच बरं का, पण त्याचबरोबर आपलं जे फाटलेलं नशीब आहे ना ते उजळायला सुरुवात होते. ज्यांना असं वाटतंय की आपल्या आयुष्यामध्ये ना काहीच चांगलं घडत नाहीये, नवीन काही घडत नाहीये, तर त्या लोकांनी अवश्य आपल्या उशीखाली दालचिनीच्या दोन कांड्या ठेवा. अगदी सात दिवस सलग ठेवा आणि आठव्या दिवशी त्या जलविसर्जन करा. बघा तुम्हीच सांगाल मला की तुमच्या आयुष्यामध्ये कसे छान घट घटना घडायला सुरुवात झालेली आहे. तर नक्की ठेवायला विसरू नका. आणि आता सर्वात महत्त्वाचा विशेष उपाय तो सांगणार आहे मी, ह्याला स्पेशल उपाय म्हणू शकता तुम्ही. आपल्या उशीखाली ठेवायचं आहे काय? नक्कीच सांगते मी तुम्हाला. आपल्या उशीखाली ठेवायचे आहेत दोन मोरपीस. यांना वाटतं की आपलं आयुष्य हे इतरांपेक्षा काही वेगळं, छान आणि लक्झरियस असावं, शुक्राचा प्रभाव आपल्या आयुष्यावरती खूप सुंदर असावा, श्रीकृष्णांचा आपल्यावरती आशीर्वाद असावा, आपलं आयुष्य खूप सुंदर असं छान लक्झरियस असावं, तर त्या लोकांनी आपल्या उशीखाली दोन मोरपीस ठेवा. अतिशय सुंदर दिसणारे असे छान मोरपीस आपल्या उशीखाली सतत सतत ठेवा, कधीच काढू नका, सतत ठेवत राहा. नात्यामध्ये तर छान प्रेम वाढेलच, तुमच्याकडे चांगले चांगले मित्रमैत्रिणी आकर्षित होतील, सुंदर लाईफचा आस्वाद तुम्ही घेऊ शकाल. तर आता मी तुम्हाला जे जे काही छान छान घटक सांगितले की उशीखाली आपण असे काही घटक ठेवून आपल्या आयुष्यात छान छान सुधारणा आणू शकतो, तर ते घटक ठेवायला विसरू नका. प्रत्येकाने निवडायचे की आपल्याला नक्की आयुष्यात काय पाहिजे, त्याप्रमाणे तुम्ही हे घटक आपल्या उशीखाली ठेवू शकता. तर असे छान छान उपाय मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओ मार्फत आणणार आहे, पण तोपर्यंत माझ्या चॅनलवरती भरपूर प्रेम करा मित्रांनो, कारण प्रेम दिल्याने प्रेम वाढतं. सो प्रेम करायला सुद्धा हवं. तुम्ही माझ्यावरती, माझ्या चॅनलवरती प्रेम करताय तर मी तुमच्यासाठी खूप छान छान व्हिडिओ पुढे आणणार आहे. तोपर्यंत लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, thank you, thank you so much. Thank you universe, thank you.